थेऊर ग्रामपंचायत हद्दीतील पॉवर हाऊसजवळ असलेल्या नदीपात्रात एका व्यक्तीचा मृतदेह सापडल्याची घटना आज 12 सप्टेंबरला सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. मृत व्यक्तीचे वय अंदाजे 35 ते 50 असून त्याचं नाव आणि पत्ता अद्यापही समजू शकलेला नाही. मिळालेल्या माहितीनुसार काही नागरिकांना थेऊर येथील नदीपात्रात एक व्यक्ती निष्पित अवस्थेत पडलेला आढळून आला. नागरिकांनी या घटनेची माहिती लोणी काळभोर पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. यावेळी थेऊरसह परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. लोणी काळभोर पोलिसांनी अनोळखी व्यक्तीचा मृतदेह ताब्यात घेऊन उपचारासाठी लोणी काळभोर येथील विश्वराज हॉस्पिटलमध्ये दाखल केला. मात्र त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं तेथील डॉक्टरांनी घोषित केलं. पोलिसांना मृतदेहाच्या अंगावर कोणत्याही ताज्या जखमा आढळून आलेल्या नाहीत. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पुण्यातील हॉस्पिटलमध्ये पाठवला. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर मृत्यूचे खरे कारण पुढे येईल. या प्रकरणाचा अधिक तपास लोणी काळभोर पोलीस करत. या घटनेमुळे थेऊरसह परिसरात एकच खळबळ उडाली, तर अनोळखी व्यक्तीची ओळख पटवण्याचं आव्हान आता लोणी काळभोर पोलिसांसमोर आहे.